उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे आधारस्तंभ नेते माजी आमदार माननीय मोहन शेठ दादा, उपस्थित या मतदारसंघाचे आमदार माननीय बाळासाहेब उर्फ विश्वजित कदम, वहिनी साहेब, काका, सर्वच दोन्ही काका उपस्थित सर्व मान्यवर आणि या ठिकाणी कारखान्यावर आणि कदम कुटुंबावर प्रेम करणारे उपस्थित असलेले सर्व सभासद, शेतकरी बंधू, मित्र. आता मी बोलणार नव्हतो पण तुमचा खूप आग्रह झाला म्हणून बोललो. तर आप्पा अडचण अशी आहे बापू, माझा मला कारखाना चालला नाही आणि तुमच्या कारखान्याची उद्घाटनाला येऊन भाषण करायचं हे जरा चुकीचं होईल. मग मी खरं म्हणजे तुम्हाला काही सांगायसाठी आलो नाही नाना, मी ऐकायसाठी आलोय दादा, बरोबर आहे ना? त्यामुळे तुम्ही मला बोलायला लावू नये. मला अजून आठवते माझी राजकीय सुरुवात होती आणि ह्या ठिकाणी मोठा कार्यक्रम, त्यावेळी सोनिया गांधी आल्या होत्या आणि गाड्याच गाड्या, माणसं आणि एकामेकाला गाड्या धडकवत्या, एवढा मोठा कार्यक्रम त्यावेळी झाला. पण त्यावेळी ह्या परिसरात उभारतो तर सगळीकडे माळच दिसायचं आणि आम्ही नदीकाठची लोक, तर आम्हाला त्या वाटत होतं कुठे कदम साहेबांनी कारखाना उभा केलाय, काय गाळणार आहेत कुणास ठाऊक, पण सगळं माळच दिसत होतं. येताना पण काय ऊस नाही काय नाही. पण या 25 वर्षाच्या काळात कदम साहेबांनी जी दूरदृष्टी ठेवली आणि कारखाना उभा केला, ऊसही वाढला. आज जिल्ह्यात सर्वात जास्त ऊस हा तुमच्या कडेगाव तालुक्यात निर्माण होतो. हे व्हायचं कारण तुम्हाला मिळालेलं पाणी, त्यासाठी केलेले परिश्रम आणि ते पुढे नेत पुढे नेत आज बाळासाहेबांनी ह्या परिसराचा जो विकास केलेला आहे आणि हा कारखाना उभा राहिला आणि जो वाढत गेलेला आहे. आज जिल्ह्यात एक नंबरचा कारखाना म्हणून आहे, एक नंबरचा दर देणारा कारखाना आहे. आज वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या मार्फत आम्ही बक्षिसं देतो सगळ्यात सुरू चांगला कारखाना म्हणून. काही वर्षापूर्वी आम्ही तुम्हाला दिलं तर बाळासाहेब त्यात अडचण अशी असते की त्यात आम्ही एक अट घातलेली आहे. तर रघु अट अशी आहे की एकदा एका कारखान्याला दिला तर पुन्हा द्या लागू नये, नाहीतर काय होणार, प्रत्येक वर्षी तुम्हीच घेऊन जाणार, दुसऱ्या कुणाला मिळायचं नाही. आणि म्हणून ते अट घातली. नाही तर दरवर्षी आम्ही ते पॉईंट सिस्टम काढली तर एक नंबरचा कारखाना म्हणून तुमचाच कारखाना प्रत्येक पुढे येतो. नशिबाने ते हाय म्हणून दुसऱ्या कोणाला तरी त्या स्टेजवर जाता येते. पण अजूनही जर कागदावर बघितलं, आकडेवारीप्रमाणे बघितलं, जरी बक्षीस मिळत नसलं तरी एक नंबरचा आज महाराष्ट्रात हा कारखाना सोनहिरा कारखाना, कदम साहेब नावाने कारखाना चालतो. आणि त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी ह्या येणाऱ्या गळीत हंगामाला शुभेच्छा देतो. ह्या वर्षी 15 लाख क्रशिंग करावं ही सुद्धा मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. नमस्कार. धन्यवाद.